नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमाला जेव्हा चक्कर येते तर जान्हवी आणि आनंद, अक्षय हे रमाला पाणी म्हणून दारूच पाजतात. रमा म्हणत असते की अहो ते पाणी नाही, तर अक्षय म्हणतो की अगं पी, पाणीच आहे, त्या ताईंनी दिले. आणि अक्षय तिला बळजबरीने ते पाणी पाजत असतो. तेव्हा मात्र रमा ही ते बाजूला फेकून देते, तर अक्षय त्या पाण्याचा वास घेतो. तर जान्हवी विचारते की काय झाले? तेव्हा अक्षय म्हणतो की शी, म्हणजे हे पाणी नाही तर दारू आहे. तेव्हा जान्हवी म्हणते की काय? तर अक्षय उठतो आणि ज्या ताईंनी ते पाण्याची बॉटल दिलेली असते त्या ताईंना म्हणतो की अहो ताई, तुम्ही पाणी नाही तर दारू दिली, काय आहे हे सर्व? तेव्हा ती बाई म्हणत असते की अहो तुम्ही पाणी पाणी करत होते म्हणून मी त्या माणसाच्या हातातील बॉटल घेतली आणि पाणी म्हणून तुम्हाला दिली. तेव्हा अक्षय त्या दारू पिणाऱ्या माणसाला म्हणतो की अहो तुम्हाला सुद्धा सांगता आले नाही की यामध्ये पाणी नाही तर दारू आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो की अहो ते ऐकायलाच तयार नव्हते, मी सांगण्याचा प्रयत्न करत होतो. आणि अक्षयच्या हातातील ती दारूची बॉटल तो हिसकावून घेतो आणि तो दारू पिणारा तेथून निघून जातो. तर अक्षय त्या लिंबू सरबतवाल्याला म्हणतो की अहो दादा पाणी द्या. तेव्हा ग्लासमध्ये पाणी घेऊन रमाला धरून ते टेबलवर बसवतात. रमाला खूप गरगरल्यासारखे होत असते. तेव्हा अक्षय, आनंद, जान्हवी रमाला पाणी पाजतात. तर अक्षय म्हणतो की बहुतेक हिच्या मणक्यावर बॉल लागला त्यामुळे बहुतेक हिला चक्कर आली असेल. अक्षय म्हणतो की हे पोरं सुद्धा, आणि रमाला विचारतो की रमा बरे वाटते का म्हणून रमाला ते हाताला धरून गाडीमध्ये बसवायला आणतात आणि सर्वजण गाडीत बसतात. तर रमा म्हणते की नाही आणि परत ती गाडीच्या खाली उतरते. तर अक्षय म्हणतो की अगं काय करतेस? आणि अक्षय पुन्हा गाडीच्या खाली उतरतो आणि रमाला धरतो. तेव्हा रमा म्हणते की कसं तरी होते. तर जान्हवीला मात्र हसू येत असते. तेव्हा रमा म्हणते की उलटी होते. तर अक्षय म्हणतो की मग उलटी करून टाक म्हणजे तुला बरे वाटेल, सर्व काही बाहेर पडेल. तर रमा उलटी करण्याचा प्रयत्न करते परंतु उलटी काही होत नसते आणि रमा डोक्याला हात लावते. तर अक्षय म्हणतो की एक काम कर रमा, तू गाडीमध्ये बस, आपण तुला डॉक्टरांकडे घेऊन जाऊयात. तेव्हा रमाला खूप चढलेली असते. तर रमा म्हणते की कोण डॉक्टर आणि कशाला डॉक्टर, तुम्ही आहात ना माझे डॉक्टर. जान्हवीला तसतसे हसू येत असते. रमा म्हणते की माझ्या दिलाचे डॉक्टर तुम्हीच आहात. अक्षयच्या केसावरून हात फिरवत म्हणते की किती केस वाढून ठेवलेत. आनंद आणि जान्हवीला तसतसे जास्त हसू येत असते. अक्षय म्हणतो की अगं चल गाडीमध्ये बस आणि रमाला धरतो. रमा म्हणते की कशाला गाडीमध्ये? तर अक्षय म्हणतो की अगं घरी जायचे आणि डॉक्टरांकडे सुद्धा जायचे. तर रमा म्हणते की कशाला डॉक्टर आणि कशाला घरी, मला जरा मस्त असे हलके फुलके वाटते. आणि डोक्याला हात लावून म्हणते की येथे जरा जड वाटते. तेव्हा अक्षयने रमाला धरलेले असते आणि तो म्हणतो माझ्या हातांना सुद्धा तू खूप जड लागते, तू चल गाडीमध्ये बस. आणि तो रमाला धरून पुन्हा गाडीमध्ये बसवायला आणतो. तर रमा काही खाली वाकत नसते. अक्षय म्हणतो की अगं खाली वाक. तेव्हा रमा खाली वाकते. तर अक्षय म्हणतो की अगं पाय तरी आतमध्ये घे, म्हणून आपल्या हाताने तिचे पाय आतमध्ये ठेवतो आणि रमाला तो आतमध्ये गाडीत बसवतो. त्यानंतर इकडे घरी पार्वती आजी, सीमा, काका हे अभि आणि आरतीला म्हणतात की अरे तुम्ही त्या चिठ्ठ्याकडे का बघता, एखादी चिठ्ठी उचल. आजी म्हणते की अरे अभि उचल ना चिठ्ठी. तेव्हा अभि त्या वाटीतील एक चिठ्ठी उचलतो तर सीमा म्हणते की काय, आणि त्या चिठ्ठीमध्ये अर्णवी असे नाव लिखते. तेव्हा अभि म्हणतो की आता हे नाव कुणाचे आहे, तर सीमाला हसू येते. तेव्हा ते नाव सीमाचे असते. तर आरती म्हणते की खरंच मोठी आई, खरंच खूप सुंदर आणि साधे मस्त नाव आहे. तशी सीमा खूप खुश होते. काकांना सुद्धा ते नाव खूप पटते. तेव्हा अभि म्हणतो की हे नाव तर खूपच आवडले, परंतु अजून चिठ्ठ्या बघूयात. सीमा म्हणते रे अरे बघ ना. तेव्हा अभि त्यातील पुन्हा एक चिठ्ठी उचलतो आणि त्यामध्ये सम्राज्ञी असे नाव लिखते, तर ते आजीचे नाव असते. तेव्हा काका म्हणतात की नक्की आईने हे नाव लिहिले असणार. तर आजी म्हणते की मस्त आहे ना नाव, मग आपण ठरवून टाकूयात की हेच तुझ्या बाळाचे नाव. तर आरती म्हणते की हो आजी, खरंच खूप सुंदर नाव आहे. तेव्हा काका म्हणतात की नको, हे नाव नको, काहीतरी असे गजरल्यासारखे वाटते. आजी म्हणते की अरे गजरदस्त कसले, असे भारदस्त नाव आहे. तेव्हा अभि म्हणतो की हे नाव म्हणण्यासाठी खरंच खूप कठीण आहे, ती तर लहानच आहे आणि जेव्हा तिच्या मैत्रिणी हे नाव तर त्यांना किती अवघड होईल म्हणण्यासाठी. आणि तेव्हा आरती त्या वाटीतील एक चिठ्ठी उचलते, तर त्या चिठ्ठीमध्ये जाई हे नाव निघते आणि खरंच किती सुंदर आहे हे नाव, फक्त 2 अक्षरी. तेव्हा काका म्हणतात की कसे वाटते की 2 अक्षरी नाव, तर ते नाव काकांचे असते. तर आरती म्हणते की बाबा तुम्ही. तेव्हा अभि म्हणतो की बरोबरच आहे, कारण फूल म्हटल्यानंतर हे नाव बाबांनीच लिहिले असणार. काका म्हणतात की फुलच आहे ना ती कळी. तेव्हा अभिषेक पुन्हा म्हणतो की मनात नाही भरत, खूप छोटंसं आहे ते नाव. तेव्हा आजी म्हणते की ए अभि, नाव ठरवायचे, ड्रेस नाही विकत घ्यायचा मनात भरवण्यासाठी. तेव्हा अभि म्हणतो की नाव आहे आणि ते नाव आयुष्यभरासाठी तिच्याबरोबर आहे, त्यामुळे इतका विचार करतो, अजून बघूयात ना. तेव्हा आरती म्हणते की आपण एकत्र बघूयात म्हणून आरती आणि अभि दो चिठ्ठ्या उचलतात. तेव्हा आरतीच्या चिठ्ठीमध्ये अर्था हे नाव लिखते आणि अभिच्या चिठ्ठीमध्ये लाशी. आरतीला तर ते नाव खूप आवडते. तेव्हा अभि म्हणतो की बघू, मला बघू ते काय नाव आहे ते. आरती म्हणते की मला सुद्धा तुझ्या हातातील ती चिठ्ठी बघू. तेव्हा अभि खोटं बोललेला असतो आणि त्यामध्ये सेम नाव निघलेले असते की अभिच्या चिठ्ठीमध्ये सुद्धा अर्थ असे नाव लिहिलेले असते आणि आरतीच्या सुद्धा. तर आरती म्हणते की अगदी सेम आहे. तेव्हा अभि म्हणतो की अगदी परफेक्ट असे नाव सापडले. तर काका म्हणतात की अरे सांग ना पटकनी, मग इतकं का ताणतोस? तर अभि आणि आरती एकासोबत म्हणतात की अर्था. तर आरती म्हणते की आमच्या आयुष्याला अर्थ देणारी अर्था. आणि दोघे एकमेकांकडे बघून खूप खुश होऊन हसतात. त्यानंतर इकडे रमाला खूप चिडलेले असते आणि ती अक्षयला म्हणत असते की ए ए चिकना डॉक्टर. तेव्हा जान्हवी म्हणते की अगं रमा, तुला दारू जास्तच चढली. तर अक्षय आनंदला म्हणत असतो की अरे दादा चल ना घरी लवकर. अक्षय म्हणतो की काय गं चिकना डॉक्टर कुठे मध्येस? तर रमा म्हणते की मध्येच कुठे तुम्ही आहात चिकणे आणि वटका सुद्धा आहात. तर आनंद आणि जान्हवीला तसतसे खूप हसू येत असते. आनंद म्हणतो की अगं रमा, तुला टवका म्हणायचे का? तर रमा म्हणते की अहो तेच म्हणायचे. आणि परत रमा अक्षयला म्हणते की तुम्ही हँडमस सुद्धा आहात, कारण तिला हँडसम म्हणायचे असते परंतु म्हणता येत नसते. अक्षय म्हणतो की काय म्हटलीस? जान्हवी म्हणते की अगं रमा, हँडमस नाही, तुला हँडसम म्हणायचे का? रमा म्हणते की तेच ते. आणि तुम्हाला कसे कळते की मला तेच म्हणायचे ते? रमा म्हणते की अजून काहीतरी आहे, मला आठवून द्या. आणि टाळ्या वाजत म्हणते की आयटम बॉम्ब सुद्धा. तेव्हा अक्षय म्हणतो की काय हे, मला ही ऑब्जेक्टिफाय करते. रमा म्हणते की काय हो, काय करते? तर अक्षय म्हणतो बायकोच जर अशी नवऱ्याला म्हणत असेल तर माणसाने कुठे जावे? काय चाललंय आयटम बॉम्ब मी? रमा म्हणते हो कशाला कुठे जाता, येथेच थांबा. तेव्हा जान्हवी हसून म्हणते की अक्षय तुझे आज तर काही खरे नाही बाबा. अक्षय म्हणतो की मला तर भलतेच टेन्शन आले, घरात बारसे आहे, मग ह्या अवस्थेत तिला आपण घरी कसे घेऊन जाणार? तेव्हा रमा म्हणते की हो बारसे बारसे, आणि कमरेला पदर खोचते आणि चला आता कामाला लागूयात. तेव्हा अक्षय म्हणतो की इतकी चढली मग इतकी प्यालीच कशाला? तेव्हा आनंद म्हणतो की अरे अक्षय थांब, आपण कुठेतरी मध्येच थांबू आणि तिला जरा सोडा पाजू आणि तिच्या तोंडावर सुद्धा सोडा मारू, म्हणजे तिला थोडेसे हे उतरेल तिची. तर रमा म्हणते की काय उतरायचे? तर लगेच रमा गाडीच्या खाली उतरायला लागते. अक्षय रमाला धरतो आणि अगं तुझ्या उतरायबद्दल नाही की दारूच्या उतरायबद्दल बोलतोय तो, असे म्हणतो. तर जान्हवी हसून म्हणते की अरे अक्षय आज तर खूपच राहाडा दिसतोय. रमा हसून म्हणते की अहो जान्हवीताई काय म्हणता तुम्ही? तेव्हा आनंद म्हणतो की अक्षय तिला नॉर्मल होण्यासारखी जरा 2-3 तास तरी लागतील. तेव्हा अक्षय म्हणतो की मग 2-3 तास काय करायचे, इकडेच असे गाडीतून फिरत राहायचे का? तेव्हा रमा म्हणते की अहो घरी खूप काम आहे, बारसे आहे ना. तेव्हा आनंद म्हणतो की आपण एक काम करू, हिला घरामध्ये लपून ठेवूया. तर रमा म्हणते की काय हो कशाला लपून ठेवायचे? तर अक्षय म्हणतो की दादा एक काम कर, तू गाडी घरी घे, मी हिला मागच्या दाराने आतमध्ये घेतो, तोपर्यंत तुम्ही सामान बाहेर काढा. तेव्हा रमा आणखीनच जोरात हसायला लागते आणि आज मला सर्व जगाला ओरडून सांगायचे की अक्षय मुकादम I love you, आणि गाडीच्या बाहेर येते आणि जोरजोराने ओरडू लागते. अगदी टवका हँडसम आहे अक्षय मुकादम असे जोरजोराने ओरडू लागते. तेव्हा आजूबाजूचे लोक रमाकडे बघत असतात. तेव्हा अक्षय पुन्हा रमाला आतमध्ये ओढतो आणि इतकी चढली का असे विचारतो. तेव्हा जान्हवी म्हणते की जर अशा अवस्थेत तिने घरी बडबड केली तर प्रॉब्लेमच होईल. तेव्हा रमा ही अक्षयच्या गालगुच्छ धरते आणि जोरजोराने ओरडून म्हणते की अक्षय मुकादम I love you. तेव्हा आनंद हसून म्हणतो की अरे अक्षय, मला तर असे वाटते की आज तुझेच बारसे होईल. तेव्हा अक्षयला राग येतो आणि तो रागाने हात जोडून म्हणतो की दादा अरे घरी चल. तेव्हा रमासुद्धा त्याची ॲक्टिंग करत म्हणते की दादा घरी चला. तर अक्षय तिला म्हणतो की तू गप्प बस. तेव्हा तोंडावर बोट ठेवून अक्षय रमाला शांत बसायला सांगतो. तर रमासुद्धा तशीच नक्कल करते आणि तोंडावर बोट ठेवते. तर आनंद म्हणतो की चला आता आपण घरून निघूयात. म्हणून गाडी चालू करून आनंद शेवटी त्यांना घरी घेऊन येतात. घरात मस्त असे डेकोरेशन सुरू असते, खूप छान अशी बारशाची तयारी झालेली असते. तेवढ्यात रमाला घेऊन ते आतमध्ये येतात. तर रमाचा पूर्ण चेहरा त्यांनी स्कार्फने बांधलेला असतो. तेव्हा सीमा म्हणते की काय झाले हिला आणि बाळा काय झाले असे विचारते. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं किती उकडते, उन्हाचा त्रास झाला बिचारीला. सीमा म्हणते की उन्हाचा त्रास झाला मग तिला असे बांधून का ठेवायचे, म्हणून सीमा ते स्कार्फ सोडवायला जाते. तर जान्हवी म्हणते की आई नाही, अहो आई उन्हाचा त्रास होता म्हणूनच ते बांधले. तर सीमा म्हणते की काय, आणि तिला इथे बसवा, तिला पाणी देते. अक्षय म्हणतो की नको. तेव्हा आनंद म्हणतो की संत्रा. तर अक्षय म्हणतो की संत्र्याचे ज्यूस ती प्याली त्यामुळे तिला बरे वाटेल. तेव्हा सीमा म्हणते की नाही, संत्र्याच्या ज्यूसने तिला काही होणार नाही, तिला लिंबू पाणी लागेल, मी तिला लिंबू पाणी घेऊन येते. तर जान्हवी म्हणते की आई लिंबू पाणी सुद्धा तिला आम्ही मगाशी दिले. तेव्हा जान्हवी सीमाचा हात धरते आणि अक्षयला म्हणते की अरे तू जा ना तिला आतमध्ये घेऊन. आनंद सुद्धा तेच म्हणतो. तेव्हा जान्हवी सीमाच्या हाताला धरून म्हणते की आई जे सामान आणले ते तुम्हाला दाखवते. आणि तेव्हा रमा लगेच म्हणते की एकदम टवका असे अक्षयला म्हणत असते. तर सीमा म्हणते की काय झाले, तर ती टवका असे का म्हटली आणि काय ग रमा पायाला ठेच लागली का असे विचारते. तर अक्षय म्हणतो की चटका, तिच्या मानेला एवढा चटका बसला ना त्यामुळे कसं कसं होत असेल तिला. आणि रमाला म्हणतो की आतमध्ये चल, आणि अक्षय तिला हाताला धरून आतमध्ये घेऊन जातो. तर सीमा म्हणते की तिला पाणी दे, चेहऱ्यावर जरा पाणी शिपड तिच्या. तर जान्हवी म्हणते की अहो आई तो घेईल काळजी तिची. आणि जान्हवी सीमाला धरून बाहेर घेऊन जाते. तर इकडे अक्षय रूममध्ये रमाला घेऊन येतो. तर रमाची बडबड सुरूच असते. तेव्हा अक्षय म्हणतो की आता आपण घरी पोहोचलो त्यामुळे जरा शांतच राहा. रमा म्हणते की का बांधले मला असे कारप सोडून टाका, कसतरी होते. तेव्हा अक्षय चिडून म्हणतो की रमा शांत हो, मी तुला सर्व काही सांगतो, घरी पोहोचलो आपण, आवाज करू नकोस, तू एक काम कर, तू आता थोडा वेळ पड. तर रमा म्हणते की मला नाही झोपायचे, मला का बळजबरीने झोपावता. अक्षय म्हणतो की अगं जरा वेळ झोप, तुला बरे वाटेल. तर रमा म्हणते की नाही, मला बरे वाटते आणि खूप भारी वाटते. तेव्हा अक्षय म्हणतो की अगं जागी जरी राहिली तरी शांत राहा. तर रमा म्हणते की का शांत बसू, आज मी सर्व काही सांगणार. आणि जोरजोरांनी पुन्हा तेच की I love you Akshay Mukadam असे बडबडू लागते. रमा तोंडावर बोट ठेवून शांत बसते. तर अक्षय डोक्यालाच हात लावतो, त्याला खूप टेन्शन येते की कुठून हिला पाणी म्हणून ती दारू पाजली. तेव्हा रमा विचारते की काय हो तुम्हाला टेन्शन आले का आणि कशाला टेन्शन घेता, मी आहे ना येते, कशाला टेन्शन घेता. अक्षय रागाने म्हणतो की गप्प बस. तर रमा म्हणते की तुम्ही सुद्धा अशीच मज्जा करा. तेव्हा जान्हवी आणि आनंद मस्त असे तयार होऊन बाहेर येतात. तर जान्हवी म्हणते की खरंच किती छान आहे हे सर्व, किती छान डेकोरेशन केले. तर काका म्हणतात पडदा आयत्या वेळेला व्यवस्थित सरकेल ना. तेव्हा आनंद म्हणतो की हे काका टेन्शन घेऊ नको, ही सर्व अरेंजमेंट आनंदने केलेली आहे. तेव्हा काका म्हणतात की म्हणूनच टेन्शन आले. तेव्हा काका म्हणतात की काही म्हणा, परंतु या नावामुळे अभि आणि आरतीच्या जीवनाला जरा अर्थच आला. तेव्हा सीमा जान्हवीला म्हणते की जानू जा, आई तयार आहे का बघून ये. तेव्हा जान्हवी म्हणते की आई थांबा ना, मला हे सर्व बघायचे. आणि तेवढ्यात शशिकांत मस्त असा तयार होऊन डोळ्याला गॉगल लावून येतो आणि खरंच खूप जंगी अशी तयारी केली, खरंच मस्त. तेव्हा सीमा विचारते की छान आहे ना सगळं. तेव्हा शशिकांत म्हणतो की हो ना, आजोबाला न विचारता, आजोबाला डावलून, आजोबाला कळून सुद्धा दिले नाही की कधी बारशे आहे ते, कुठे बारसं आहे, केव्हा आहे. तेव्हा आनंद म्हणतो की तसे नाही, तुम्ही बाहेर तुमच्या कुठल्या महत्त्वाच्या कामासाठी गेला होतात ना म्हणून, तेव्हा आम्ही ही सर्व तयारी केली. तेव्हा शशिकांत म्हणतो की काय रे वेडा आहेस का, माझ्या नातीचं बारसं, मग मी बाहेर कसे थांबेल, मी येणार, तिच्याबरोबर आनंदाने खेळायचे दिवस आहेत माझे. आणि समोर जे बाळाचे नाव पडद्याने झाकलेले असते तर ते बघून शशिकांत विचारतो की हा पडदा का लावला? तेव्हा सीमा सांगते बाळाचे नाव आहे त्यामध्ये आणि जेव्हा सर्व पाहुणे येतील ना तेव्हा पटकन असे बाळाचे नाव त्यांना दिसेल म्हणून ते असे कव्हर करून ठेवलेत. तेव्हा मयुरी म्हणते की बाबा सरप्राईज. तेव्हा शशिकांत पुन्हा म्हणतो की मला न विचारता आजोबाला डावलून नातीचं नाव ठेवण्याचा हक्क कुणाला असतो? आणि जोराने ओरडून म्हणतो की आजोबांना काही मान आहे की नाही तुमच्या जगामध्ये? तेव्हा सीमा तर खूपच घाबरते. तेव्हा रमाकांत काका म्हणतात की अरे दादा मान्य आहे तू सुद्धा आजोबा आहे, पण मी सुद्धा आजोबा आहे, मग आम्ही ठरवले नाव तू नसताने, त्यात काय झाले इतके? तेव्हा शशिकांत रागाने म्हणतो की ए बारक्या, मी असताना तू मध्ये बोलायचे नाही, मला विचारले गेले का नाही ना मग? तेव्हा शशिकांतचा सर्वांना राग येत असतो. त्यानंतर इकडे अक्षय रूममध्ये रमाला समजावत असतो की आज आपल्या घरामध्ये बारशे आहे, पाहुणे येतील थोड्या वेळच्याने, तेव्हा आपल्याला आवरून बाहेर जायचे. तेव्हा रमा म्हणते की अहो मला तहान लागली. तेव्हा अक्षय तिला पाणी पाजतो आणि बरं वाटलं का विचारतो. तेव्हा रमा म्हणते की बरे वाटले. अक्षय म्हणतो की मग झोप थोडा वेळ. तेव्हा रमा लगेच आपले करंगळीचे बोट वर करते आणि मला इकडे जायचे असे म्हणते. तेव्हा अक्षय म्हणतो की येथे मी तुला शांत करतो आणि तू माझ्याशीच कट्टी घेते का? तर रमा म्हणते की नाही हो, आणि परत करंगळीचे बोट वर करून म्हणते की मला याला जायचे शूला. अक्षय म्हणतो की उठ लगेच आणि तिला हाताला धरून बाथरूमकडे घेऊन येत असतो. तेव्हा रमा म्हणते की अहो मला कधीच वाटले नव्हते की तुमच्या इतका हँडसम म्हणजे असा नवरा भेटेल. दाढीला हात लावून म्हणते की तुमची दाढीसुद्धा खूप भारी आहे, तुम्ही जाम असे टवका आहात. अक्षय म्हणतो की अगं हळूच बोल, मी तुझ्या छोट्याच अंतरावर आहे. तेव्हा रमा पुन्हा त्याचे गालगुच्छ धरते आणि अहो असे का करता, मी आज तुमचे कौतुक करते आणि तुम्ही मला असे का शांत राहायला सांगता? आणि परत रमा म्हणते की तुम्हाला माहिती आहे का हो, तुमचे हे डोळे ना जाम सुंदर आहेत, मला असे वाटते की या डोळ्यामध्ये असे दुंबून जावे आणि तुमचे हे केस, तुम्ही तर दोन वेण्या बांधावे तुमच्या या केसांच्या. तेव्हा अक्षय पुन्हा तिच्या हाताला धरतो आणि चल काय ती कट्टी करून घे पटकन. आणि रमा पटकनी बाथरूममध्ये जाते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रमा आणि अक्षय खूप छान तयार होऊन बाहेर येतात. तर त्या नावावरील जी पडदा असतो तो बाजूला हटवला जातो. तेव्हा अर्था हे नाव असते. तर रमा म्हणते की आय्या मी हे नाव सुचवले. तेव्हा अक्षय म्हणतो की हो, माझ्या चिठ्ठीमध्ये सुद्धा हेच नाव होते. आणि त्याच वेळेस रेवा ही आपल्या तोंडावर एक शाल घेऊन आपले तोंड झाकून घराच्या बाहेर आलेली असते आणि इकडे तिकडे बघत असते. तर इकडे अभिषेक रमा आणि अक्षयला विचारतो की तुम्हाला दोघांना सुद्धा हेच नाव सुचले होते का? तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघत असतात. तर रेवा हे सर्व चोरून दरवाजातून बघत असते. तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांबरोबर खूप खुश असतात. तर रेवा म्हणते की अक्षय, रमासाठी तुम्हाला बाजूला केलेस ना, मग मी नाही तुमच्या या आनंदाची शोकसभा बनवली तर नावाची रेवा राजाध्यक्ष नाही. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.